मिरजेत आयोजित शोकसभेत प्राध्यापक शरद पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण, सर्वसामान्य जनतेचा आधारवड हरपला. पुरोगामी चळवळीचे ज्येष्ठ नेते, मिरज महाविद्यालय मिरजचे संस्थापक चेअरमन, विधानसभा विधान परिषद माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळ, सर्व पुरोगामी पक्ष संघटना, यशवंत शिक्षण संस्था संचलित मिरज महाविद्यालय मिरज यांनी शोकसभेचे आयोजन केले होते. प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर भारत पाटणकर यांनी प्राध्यापक शरद पाटील सरांसारखा सोज्वळ नेता गेल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आदर्श असणारे व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त केली. यावेळी डॉक्टर बाबुराव गुरव, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट KD Shinde, Yashwant शिक्षण संस्थेचे संचालक प्राध्यापक SA Patil, सरांच्या कन्या विनयाश्री रवींद्र पाटील, वैशाली उदय देवर्षी, सविता शीतल सरडे, सरोज जितेंद्र रायनाडे, सुप्रिया अजित आडमुठे, सरांचे जावई अश्विन पाटील, सुमित पाटील विचारपीठावर उपस्थित होते. सर्वांनी प्राध्यापक शरद पाटील यांच्या आठवणींना उजाळा देऊन भावपूर्ण आदरांजली वाहिली.
दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी आदरणीय आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचं दुःखद निधन झालं. सरांच्या राजकीय जीवनामध्ये समाजातील गोरगरीब आणि सर्वहारा वर्गाचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे जनतेनं पाहिलेलं आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी वर्ग आणि जे वंचित आहेत, ते जे समाजातून सर्वसाधारणपणे दुर्लक्षित वर्ग आहे, अशा सर्व वर्गाला सरांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. एक विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, तिथून एक लोकनेता, इतका चांगला प्रवास सरांच्या 45 वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये घडून आला आणि त्याचमुळं यशवंत शिक्षण संस्थेसारखी एक संस्था आज मोठ्या प्रमाणात दिमाखानं उभी आहे. त्याचबरोबर कुपवाड येथील वृद्धाश्रम, महागाव येथील वृद्धाश्रम, आंबेवाडी या ज्या संस्था आहेत या निव्वळ संस्था सरांच्या प्रचंड योगदानामुळं आज मोठ्या प्रमाणात विकसित झालेल्या आहेत आणि दुर्लक्षित वर्गाला त्यांचा फार मोठा आधार मिळालेला आहे. त्याचबरोबर राजाराम बापू सिमेंट कारखाना, सर्वोदय साखर कारखाना अशा शेतकऱ्यासाठी उपयुक्त गोष्टी त्यांनी उभारल्या गेल्या. त्यामुळे आज या सर्व हारा वर्गाला एक अतिशय दुःखद असं प्रसंग ओढवलेला आहे की आज प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरातलाच माणूस उडून गेलेला आहे.
खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली जर व्हायची असेल तर त्यांनी जे प्रामाणिकपणाचं तत्व आयुष्यभर पाळलं, कारण सर नेहमी म्हणायचे, माझा प्रामाणिकपणा हेच माझं भांडवल आहे. हे जर आयुष्यभर सांभाळायचं असेल तर तीच त्यांना खरायची आदरांजली ठरेल असं मला वाटतं. आज या निमित्तानं शोकसभेचं आयोजन मिरज महाविद्यालयामध्ये आयोजित केलेलं होतं. समाजातील सर्व थरातील लोक आज इथं उपस्थित होते. प्रामुख्याने Doctor Baburao Gurav, advocate KD Shinde, Gautamiputra Kamble, Deepak Baba Shinde Mhaisalkar ही मान्यवर मंडळी आज इथं उपस्थित होते. हे त्यांच्या लोकप्रियतेचं प्रतीक आहे असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.